हॅलो मैत्रिणींनो, welcome back to my channel. तर चला आता कामाला सुरुवात झालेली आहे. सकाळचं पाणी भरायचं माझं काम चाललेलं आहे. इथे आज कविता नाही आहे, कविता गेलेली आहे कामाला. इथे आमचं टायमिंग चेंज झालेलं आहे पाण्याचं, म्हणजे 1 तारखेपासून आमचं 6 वाजता पाणी येतं. तर काय झालं आहे, 1 तारखेला आणि 2 तारखेला व्यवस्थित 6 वाजता पाणी आलं, पण आज ना कुठल्या तरी वाडीवरती ना काहीतरी प्रोग्राम असेल म्हणून तिकडे लवकर पाणी सोडलं असेल आणि आमच्याकडे परत 10 वाजता आज पाणी आलेलं आहे. तर कविता सकाळी फक्त कुकर लावून गेलेली आहे, भात लावून गेलेली आहे कुकरचं. त्याच्यानंतर मला सगळं बाकीचं पुढचं बघायचं होतं. तर इथे पाणी भरायचं पण एका साईडला काम चाललेलं आहे आणि इकडनं तिकडनं नाचून नाचून मला पाणी भरायचं होतं. मला काही ती सवय नाही आहे, म्हणजे ॲक्च्युली यांचं पाण्याचा कॉक जो आहे ना तो दुसऱ्या साईडला आहे आणि पाणी सगळं त्या साईडला पडवी साईडला पण भरायचं असतं बाहेरचं पाणी, परत घरात प्यायचं पाणी पण भरायचं असतं. त्याच्यामुळे माझी जाम आज नाचकाम झालेलं आहे. इतके दिवस कविता होती, तिला कामावरती सुट्टी होती गणपतीसाठी, पण आजपासून ती कामाला जायला लागलेली आहे. तर मी खूप म्हणजे सचिन आला, सचिनने सगळं मला दाखवून दिलं की हा कॉक चालू कर मग इकडे पाणी जाईल, तो कॉक चालू कर मग तिकडे पाणी जाईल. तर त्यासाठी माझी जाम इकडे धावपळ चालवली आहे. तर इकडे ना समोरच्या नळाला बारीक पाणी येतं, तिकडे मी सगळं हांडे वगैरे भरून घेतलेले आहेत आणि बाकी मी दुसरीकडे कॉक चालू करून घेतलेला आहे. चला तर पाणी वगैरे भरून घेते आहे. एका साईडला माझं पाणी भरण्याचं पण काम चाललेलं आहे आणि दुसऱ्या साईडला माझी जेवणाची तयारी चाललेली आहे. तर इथे जेवणामध्ये मी बनवते आहे मसूरची आमटी आणि जवळा बनवते. ॲक्च्युली मला हे ना नाश्त्याला जवळा आणि भाकरी बनवायची होती, पण मुलं इतका उशीर झाला ना उठलेच नव्हते. तर मी आले आता मी भाकरी वगैरे काय नाश्त्यासाठी बनवत बसत नाही, म्हणून मी डायरेक्ट जेवणाची सुरुवात केलेली आहे. तर इथे माझं सगळं तेच चाललेलं आहे. जवळा वगैरे पहिला भाजून घेतलेला आहे. बरेच वेळा मी तुम्हाला कदाचित जवळ्याची रेसिपी दाखवलेली आहे की मी जवळा कशी बनवते वगैरे. तर त्याच्यानंतर म्हणून मी काही पूर्ण रेसिपी ह्याच्यामध्ये टाकलेली नाही आहे, फक्त मी आमटी बनवणार आहे, मस्तपैकी वाटणाची आमटी बनवणार आज आहे, लसणाची फोडणी घालून आणि जवळा बनवणार आहे. तर इथे सगळी माझी कटिंग वगैरे झालेली आहे आणि ह्याच्यातला थोडासा कांदा आणि टोमॅटो आहे तो मी काढला आहे. मसूरची डाळ मी शिजायला घातली ना त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर इथे बाकीचं जे कांदा आणि टोमॅटो वगैरे कट करून मी ते जवळा फोडणीला घालणार आहे. तर इथे मी एका साईडला तुम्हाला दिसते ना टोप भरतोय पाण्याचा, हा टोप मी भरून भरून ना बाहेर ड्रममध्ये ओतते. तर इथे मस्तपैकी माझं एका साईडला हे पण चाललेलं आहे आणि दुसऱ्या साईडला जेवणाची तयारी चाललेली आहे. इतके दिवस गणपती बाप्पा घरामध्ये होते ना, त्यामुळे सगळं व्हेज व्हेज चाललं होतं. ॲक्च्युली आमच्याकडे गौरीचा सण तिकटा असतो, पण काय करतात आता ह्या टायमाला काय झालं होतं, ज्या दिवशी गौरी आली त्या दिवशी रविवार होता ना, त्याच दिवशी आम्ही सण केला होता. पण काय नैवेद्यासाठी पहिला नैवेद्य वगैरे बनवून घेतल्याच्यानंतर मग सगळं नॉनव्हेज बनवून घेतलं होतं. त्यातलं चिकनसुद्धा उरलं होतं, तर ते चिकन पण मी एका साईडला नंतर गरम करून घेणार आहे. आणि मस्त की आज निवांत एकदम आहे, म्हणजे नैवेद्याची वगैरे घाई नाही आहे किंवा काय कसली गडबड नाही आहे. नाहीतर काय होतं इतकं नैवेद्याचं सगळं बिना कांदा लसूणचं किंवा प्रत्येक टायमाला असं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे आहे, कुठलं हातबोट इकडचं तिकडचं नाही लागलं पाहिजे आहे.
ते सगळं बघून करावं लागतं ना, जाम काळजी घ्यावी लागते ना. तसं आज काय ना, आज सगळं बिंदास बिंदास चाललेलं आहे आणि काय नॉनव्हेजच चालले. नॉनव्हेज म्हणजे तेच वशाटाचंच बनणार आहे जेवण, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. सगळं निवांत. मी आपली एकटीच आहे किचनमध्ये, मुलं झोपलेली आहेत आणि मिस्टर आपले काम करत आहेत. सचिन गेला आहे रिक्षावरती, कविता आपल्या कामावरती गेलेली आहे आणि इथे सगळं मी एकटीच किचनमध्ये आणि एकटीच घरामध्ये असल्यासारखं मला फील होते. आणि गावी असल्यामुळे ना कोणाच्या आजूबाजूवाल्यांची ओळख पण नाही आहे की बाबा मी तिथे जाऊन 2 मिनटं बसेल किंवा ती लोकं कोणतरी येतील आणि माझ्याशी गप्पा मारतील, असं काहीच नाही आहे. कारण की मी केव्हा तरी वर्षातून जास्तीत जास्त दोनदा येते, पण ते पण 8-8 दिवसासाठीच येते. एक तर येते शिमग्यासाठी आणि येते गणपतीसाठी. म्हणजे येऊन जाऊन अशी तोंड ओळख आहे, सगळेजणं काय कसं हाय हॅलो वगैरे होतं, पण म्हणजे असं कधी येऊन गप्पा वगैरे मारणं किंवा मी कोणाच्या घरी जाऊन बसणं, ॲक्च्युली मुंबईला पण मला तेवढा टाईम नसतो, मी अशी कोणाच्या घरी वगैरे जाऊन गप्पा वगैरे मारत तर नाही फक्त. पण काय असतं मुंबईला ना टाईम कसा जातो ना आपल्या म्हणजे मी फटाफट घरातली कामं आटपून मला परत घराच्या बाहेर पण कामं असतात, त्याच्यामध्ये ना टाईम कसा जातो कळत नाही. पण गावी ना सकाळी लवकर उठून सगळं आटपून वगैरे ना बराच उशीर मला म्हणजे मी दिवसभर पूर्ण अशीच बसली होती. माझा दिवस असा गेला ना, म्हणजे जेवण वगैरे झाल्याच्यानंतरसुद्धा मी खूप उशीर अशीच बसून होती. 1 वाजता कविता आली, त्याच्यानंतर आम्ही जेवायला वगैरे बसलो होतो. पण तोपर्यंत ना माझं जेवण तर 10:30, सॉरी, 11, 11, 11:30लाच माझं जेवण झालं होतं. त्याच्यानंतर मुलं उठली 12 वाजता आणि त्यांना मग नाश्ता वगैरे सगळं नाश्ता तर झालाच नाही, पण त्या लोकांनी भाकरी आणि जवळा खाल्ल्या ना, त्याच्यानंतर ती लोकं जेवलेच नाही. मग असा सगळा माझा टाईम. मग नंतर मी आरामात एक झोप वगैरे काढून उठली. मग त्याच्यानंतर ना आम्ही खालच्या घरामध्ये वगैरे गेली, तिकडे थोडं 1 तास मी बसून आली. खालच्या घरात माझी चुलत सासू वगैरे आहेत ना, तर त्यांना मग भेटून वगैरे आली, त्यांच्याशी जराशी गप्पा वगैरे मारल्या इकडच्या तिकडच्या आणि मग घरी आली. मग चहा पाणी वगैरे झाला. तर चला असाच आजचा दिवस माझा हा सगळा असाच गेला. म्हणजे काही सगळं आता गणपती गेलेत ना, तर आजचा दिवस माझा सगळा असाच गेलेला आहे. नाहीतर खूप घाई गडबड वगैरे असते आमच्या घरामध्ये आणि कविताला वगैरे पण सुट्टी होती ना, त्यामुळे जरा बरं वाटत होतं. आता मी एकटी एकटीच आहे ना, तर मला जाम बोर होत होतं. तर चला होते तर माझं होतच होतं, पण एका साईडला माझं जेवण पण सगळं झालेलं आहे. तुमच्याशी गप्पा मारता मारता म्हणजे जवळा बनवलेला आहे, फोडणीचं मी आमटी बनवलेली आहे वाटण घालून. त्याच्यानंतर मग इथे मी आम्हाला दुपारच्या जेवणासाठी, फक्त हे नाश्त्याचं नाही, फक्त दुपारच्या जेवणासाठी मी 12 भाकऱ्या भाजल्या होत्या. तर पहिली भाकरी टाकली ना, तर बरोबर म्हणजे ना तवा शेकला नव्हता व्यवस्थित, तर ती सगळी भाकरी ना सगळं पीठ चिरायला चिकटलं होतं. म्हणून मी तुम्हाला ते दाखवलेलं की सगळ्या तव्याला माझं पीठ चिकटलेलं आहे. नंतर मस्तपैकी झणझणीत असं तवा तापल्याच्या नंतर भाकऱ्या चांगल्या झाल्या होत्या माझ्या. तिथे सगळं माझं जेवण वगैरे झालेलं आहे, सगळी भांडी वगैरे आवरलेली आहेत आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता माझी सगळी कामंसुद्धा झालेली आहेत, जेवणसुद्धा झालेलं आहे, किचनचा प्लॅटफॉर्म वगैरे साफ करून घेतलेला आहे. आता बघा ह्याच्या पुढे माझा सगळा दिवस असा निवांत जाणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी मी जेवणाला लागणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.